अकलूज बस स्थानकावर बॉम्ब नष्ट करण्याची एक रंगीत तालीम अर्थात मॉक ड्रिल प्रॅक्टिस राबवण्यात आली. त्यामुळं सारेजणच स्तब्ध झाले होते.
वेळ दुपारी 12:15ची. अकलूज बस स्थानकावर दोन संशयित इसम उभे होते. लांब केस वाढवलेले, तोंडाला रुमाल बांधलेला. त्यांचा इरादा काही ठीक दिसत नव्हता. त्यांची संशयास्पद हालचाल पाहून कुणीतरी अकलूज पोलिसांना खबर दिली. अचानक अकलूज बस स्थानकावर एकामागोमाग एक पोलिसांच्या गाड्या येऊन दाखल झाल्या. खाड खाड बुटांचे आवाज करत पोलीस गाड्यांमधून उतरले. बस स्थानकाचा कब्जा पोलिसांनी घेतला. सर्व प्रवाशांना सुरक्षित अंतरावर उभं करण्यात आलं. वेगवेगळ्या पोशाखातील पोलीस, त्यांच्याकडील अत्याधुनिक बंदुका, श्वानपथक पाहून प्रवासी घाबरले. अकलूज बस स्थानकात काहीतरी मोठं घडल्याची खबर क्षणात शहरात पसरली. लोक मोठ्या संख्येनं बस स्थानकाकडे धावू लागले. तेवढ्यात पोलिसांनी दोन आरोपींच्या मुसक्या आवळल्या. शस्त्रधारी पोलिसांनी आरोपींना ताब्यात घेतलं. श्वानानं बॉम्ब ठेवलेली बॅग शोधून काढली. बॉम्ब डिफ्यूज करणारं पथक लगेच सक्रिय झालं आणि त्यांनी तो बॉम्ब डिफ्यूज केला. आरोपींना घेऊन काही पोलीस निघून गेले. बस स्थानकातील प्रवासी घाबरून गेले होते. बघ्यांची प्रचंड गर्दी वाढली होती आणि तेवढ्यात पोलिसांनी अनाऊन्समेंट केली, घाबरून जाऊ नका. आरोपी पकडण्याची, बॉम्ब नष्ट करण्याची ही एक रंगीत तालीम अर्थात मॉक ड्रिल प्रॅक्टिस होती. कोणीही घाबरू नका असं म्हटल्यानंतर सगळ्यांच्या जीवात जीव आला. आषाढी वारीच्या अनुषंगानं अकलूज पोलीस ठाण्याच्या वतीनं घेण्यात आलेल्या या रंगीत तालमीमध्ये श्वान पथक, बॉम्बशोधक आणि नाशक पथक, QRT पथक, RCC पथक, फायर ब्रिगेड, ॲम्ब्युलन्स, सुरक्षा शाखा, वाहतूक शाखा, सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम साळुंखे, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश लंगुटे, पोलीस उपनिरीक्षक हनुमंत जरे, महिला पोलीस उपनिरीक्षक करिश्मा वणवे, अकलूज पोलीस स्टाफ यांच्यासह सुमारे 100 पोलिसांनी सहभाग घेतला होता.